नमस्कार, मी आदेश वानखेडे आपल्या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपल्यासोबत राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष मुकेश भाऊ शेवाळे आहेत, जो सुहास कांदेंनी माननीय छगनजी भुजबळ साहेबांवरती जो आरोप केला आहे याबद्दल प्रतिउत्तर ते देणार आहेत. साहेब, काय सांगाल?
काही दिवसापूर्वी आमदार सुहास कांदेंनी आरोप केला होता की भुजबळ साहेब हे तुतारीचं काम करत आहे, महायुतीचं करत नाही. तर त्यांना प्रतिउत्तर असं आहे की काल सकाळी 9 वाजता सातपूरमध्ये जी रॅली करण्यात आली त्याच्यात सर्वात मोठा प्रमुख म्हणून भुजबळ साहेबांचा समावेश होता. भुजबळ साहेब त्या रॅलीत होते. तिथे त्यांनी आव्हान केलं की सर्वांनी हेमंत आप्पा गोडसे यांना जास्त मतांनी विजय करावा. तर याला हे प्रत्युत्तर आमचं हेच आहे की साहेबांनी डायरेक्ट करून दाखवलं की आम्ही महायुतीचंच काम करतोय आणि करत राहणार आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांना भुजबळ साहेबांनी सांगितलंय की महायुतीचं काम करायचं आहे आणि आपल्याला निवडून आणायचं आहे. तर सर्वांनी करावे, सर्व नागरिकांनी. हे तुमचं हीच वेळ आहे की तुमचा वेळ चेंज करण्याची.